साहेब असे होते की सगळ्या हॉकर्सवाल्यासाठी आमचे एक देवता होते. नेहमीप्रमाणे आम्ही केव्हा बी त्यांना भेटायला गेलो तर आम्हाला नावाशी ओळखायचे, जवळ घ्यायचे, आमच्या काही समस्या आहेत ते ऐकायचे. त्याच्यामुळं आज आम्ही दादरमध्ये व्यवस्थित दोन वेळेची रोजीरोटी कमवून सुखी आहेत. हे त्यांचा आशीर्वाद आहे की हॉकर्स प्लाझा ते आमच्यासाठी त्यांनी उभा केली.
नमस्कार, मी निधी पेडणेकर. तुम्ही पाहताय lokmatmumbai. राज्याचे माजी मुख्यमंत्री manohar joshi यांचं निधन झालेलं आहे. अत्यंत दुःखद अशी घटना आहे, बातमी आहे. आणि manohar joshi यांचं राजकीय व्यक्तिमत्व किंवा ते एक राजकीय नेते म्हणून जितके नावारूपाला आले होते तितकेच ते तळागाळातल्या माणसांपर्यंत, सामान्य नागरिकापर्यंत, मुंबईतल्या सामान्य मराठी माणसापर्यंत सुद्धा त्यांचा ते पोहोचलेले होते. आणि असेच आपल्यासोबत एक त्यांचे शिवसैनिक आहेत आणि ज्यांचा manohar joshi यांच्याशी थेट संपर्क होता. लोकमत मुंबईमध्ये तुमचं खूप स्वागत.
नमस्कार. सरशी आमचे जवळचे संबंध होते. सरसने आज 85पासून आम्ही हॉकरचा मी बिझनेस करत होतो. तिथून आम्हाला हॉकर्स प्लाझा म्हणून एक मार्केट बनवलं आणि डायरेक्ट आमच्याशी त्यांनी संपर्क साधून आम्हाला रोडहून आणून हॉकर्स प्लाझामध्ये बसवलं. तर ते साहेब असे होते की सगळ्या हॉकर्सवाल्यासाठी आमचे एक देवता होते. आम्ही सर्व त्यांना मनापासून श्रद्धांजली वाहतो.
म्हणजे जे त्यांचं राजकीय जे काही कार्य होतं तर ते तर आपल्या सगळ्यांनाच परिचित होतं, पण त्याचसोबत ते एक नेते म्हणून किंवा सामान्य जनतेशी जेव्हा ते वागत असत, बोलत असत, तर त्यांच्यातला एक नेतेपणा आणि एक साधा माणूस हा दिसायचा का नेहमी?
नेहमीप्रमाणे आम्ही केव्हा बी त्यांना भेटायला गेलो तर आम्हाला नावाशी ओळखायचे, जवळ घ्यायचे, आमच्या काही समस्या आहेत ते ऐकायचे, समस्यानंतर कुठे काय करायचं हे आम्हाला मार्गदर्शन करायचे. नेहमीसाठी आम्हाला त्यांचं योग्य मार्गदर्शन लाभलेलं आहे. त्याच्यामुळं आज आम्ही दादरमध्ये व्यवस्थित दोन वेळेची रोजीरोटी कमवून सुखी आहेत. हे त्यांचा आशीर्वाद आहे की हॉकर्स प्लाझा ते आमच्यासाठी त्यांनी उभा केली. त्याच्यापासून मनापासून त्यांचे आम्ही आभार मानले आणि आता त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी पण आम्ही इथे आलो आहे.
दादरमधलं तुम्ही जुने शिवसैनिक आहात आणि त्यांच्याशी, मनोहर जोशींशी तुमचा थेट संपर्क होता, तर अशी एखादी त्यांची कोणती आठवण किंवा त्यांनी तुमच्यासाठी जे सामान्य लोकांसाठी जे काम केलेलं होतं अशी कुठली एक आठवण लक्षात आहे का?
आमच्या फार सारी आठवणी आहेत. कुठे पण त्यांची मीटिंग असली तरी ते आम्हाला बोलवत होते. आमचे मित्र शरद म्हणून शरद भाऊ आहेत, त्यांनी बी सहकार्य केलं आहे आणि ते कुठे बी मीटिंग असली ते आम्हाला बोलवत होते आणि ते सर्वासाठी आणि डायरेक्ट आम्हाला डायरेक्ट मीटिंगमध्ये घेऊन बोलत होते. आमच्या काय समस्या असेल ते ऐकायचे आणि ते समस्या आमच्या सोडवून द्यायचे. लास्टपासून त्यांनी आम्हाला सपोर्ट केला आणि सहकार्य केलं, याच्याबद्दल आम्ही त्यांचे मनापासून नेहमी आभार मानले. ते आत्ता त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी इथे आलो आहे. फार आमच्या मनाला दुःख होतं की आमचा एक चांगले व्यक्ती, आम्हाला जवळ घेऊन समजवणारे, आम्हाला एक मार्गदर्शन करणारे असे व्यक्ती आमच्यामधून निघून गेले. ह्याच्यासाठी फार दुःख होते आम्हाला.
शिवसेनेचा दसरा मेळावा असू देत किंवा कुठल्याही शिवाजी पार्क मैदानात ज्या काही त्यांच्या सभा झालेल्या होत्या, शिवसेनेच्या सभा झालेल्या होत्या, तर त्यामध्ये तुमच्या सगळ्यांच्या वतीनं सुद्धा एक ते नेतृत्व तो तुमचं करत असत, तर तेव्हाची काही आठवण?
नेहमी आम्हाला कसलेही प्रोग्राम असले तर समोरून बोलवून घ्यायचे आणि सर्वाला व्यवस्थित नेतृत्व द्यायचे. त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही नेहमी पुढे वाटचाल करत राहिलो आहे.
तर असे शिवसेनेचे जुने कार्यकर्ते होते की ज्यांचा थेट संबंध manohar joshi यांच्याशी होता, तर त्यांनी सुद्धा दुःख व्यक्त केलेलं आहे आणि त्यांच्या ज्या काही आठवणी आहेत त्याला उजाळा दिलेला आहे. निधी पेडणेकर, लोकमत mumbai, Dadar.